Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महायुतीच्या नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना स्थान मिळालं नाहीये. याबाबत त्यांनी माध्यमांशी बोलताना उघड नाराजी व्यक्त केली आहे. तसेच ते अजूनपर्यंत अधिवेशनात सहभागी झाले नाहीत. याविषयी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात विधान भवन आवारात मुख्यमंत्री फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी काय वक्तव्य केलंय ते पाहूया.
माझी सुधीर भाऊंची नीट चर्चा झालेली आहे. सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि मी सांगितलं की पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या पाठीमागे त्यांना काही विशिष्ट जबाबदारी देण्याचा मानस तयार केलेला आहे. शेवटी पक्ष आणि सरकार या दोन्ही गोष्टी आपल्याला चालवायच्या असतात. त्यामुळे काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात, काही पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात. सुधीरभाऊ अतिशय अनुभवी नेते आहेत, महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आमच्या केंद्रीय पक्षाने त्यांच्याबद्दल काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही.
जितेंद्र आव्हाड यांनी
Sandhya Live साठी प्रतिनिधी विनोद जाधव, नागपूर. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.